आशादेवींनी त्यांच्या मालमत्तेचा काही भाग त्यांच्या विधवा मुलीला दिला, जेणेकरून तिच्या डोक्यावर छप्पर असावे. पण जेव्हा त्यांच्या मुलाला राघवला हे समजले तेव्हा त्याने गोंधळ घातला आणि रागाच्या भरात आशादेवींना इतके मारले की त्यांच्या पायाचे हाड मोडले. मुलाने त्यांना सांगितले की आई, तू मालमत्ता परत घे, नाही तर मी तिलाही मारून टाकीन. जेव्हा बहिणीने हे सर्व पाहिले तेव्हा तिने राघवला संपत्ती परत दिली आणि ती तिच्या आईसोबत झोपडीत राहू लागली. जेव्हा आशादेवी वेदनांमुळे ओरडत होत्या तेव्हा लोक राघवला वाईट बोलून निघून जायचे. काही दिवसांच्या त्रासानंतर आशादेवींनी हे जग सोडलं. तेव्हा त्यांची मुलगी भावाला सांगायला गेली तेव्हा भावाने तिच्या सोबत असे काही केले. आशादेवींच्या हातातून फोन निसटला आणि खाली पडला. फोनवर त्यांनी असे काही ऐकले होते की त्यांचा आत्मा हादरला होता. त्या थक्क होऊन उभ्या होत्या. राघवने आईकडे पाहिले आणि जमिनीवर पडलेला फोन उचलून त्याने कानाला लावला. लाईन कट झाली होती. पलीकडून कोणीच काही बोलत नव्हते. राघव हॅलो हॅलो म्हणत राहिला आणि त्याने आईकडे पाहिलं जिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याची आई जमिनीवर बसून रडू लागली होती. राघव आईकडे बघतच राहिला. त्याच्या आईला काय झाले आहे त्याला काहीही समजत नव्हते. शेवटी त्याच्या चेहऱ्यावर दुःखाचे भाव पसरले. काय झालं आहे आई? फोनवर असं काय झालं की तुला एवढा मोठा धक्का बसला आणि तू रडायला लागली? काय झालं? राघवच्या आवाजात काळजी स्पष्ट दिसत होती. आशादेवींनी डोकं वर करून त्याच्याकडे पाहिलं पण काही बोलल्या नाहीत. काही वेळाने पुन्हा तोच प्रश्न विचारल्यावर आशादेवींना मोठ्या कष्टाने आपले अश्रू आवरावे लागले. त्याला सांगितले की तुझ्या बहिणीच्या पतीचे निधन झाले आहे. काही वेळापूर्वी बातमी देण्यासाठी मुलीच्या घरून फोन आला होता. आता राघवला पण धक्का बसला होता. खूप वाईट बातमी होती. त्याच्या चेहऱ्यावरही खंत पसरली. जरी तो कोणत्याही प्रकारे जबाबदार भाऊ नव्हता. आपल्या मुलीच्या नवऱ्याचे निधन झाले आहे आणि आता त्यांना तिथे जावे लागणार हे आशादेवींना माहीत होते. त्या उठल्या. त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले आणि त्यांच्या पाकिटामध्ये बघितले तेव्हा त्यांच्या पाकिटात दोन हजार रुपये होते. राघव आपल्या आईकडे तिरकस नजरेने पाहत होता आणि म्हणाला की आई, तू कुठे चालली आहेस? तेव्हा आशादेवी म्हणाल्या की कुठे म्हणजे तुझ्या बहिणीच्या घरी तू पण येत आहेस ना? तेव्हा तो म्हणाला, आई मी नाही येत, तुला जायचे असेल तर तू जा. तेव्हा आशादेवी म्हणाल्या, तू असा कसा भाऊ आहेस? तुला तुझ्या बहिणीची जराशीही काळजी नाही का? आशादेवींनी त्यांच्या मुलाचे काहीही ऐकले नाही आणि त्या तेथे पोहोचण्यासाठी आशादेवी आपल्या मुलीच्या सासरच्या घरी पोहोचल्या. संपूर्ण घरात दुःख पसरले होते.
जावयाचा मृतदेह अंगणात ठेवला होता आणि आशादेवी यांची येण्याची वाट पाहत होते की त्यांनी त्यांच्या जावयाचा चेहरा पाहिल्यावर अर्थी उचलता येईल. आशादेवी थकलेल्या पावलांनी प्रेताजवळ गेल्या. आपली मुलगी जवळच बसून रडत होती. आशादेवींचे मन दुःखाने भरून आले होते. त्या त्यांच्या मुलीजवळ बसल्या आणि तिला मिठी मारली. आईची साथ मिळाल्यावर मुलगी अधिकच रडू लागली. आशादेवींनी जवळच खेळत असलेल्या तिच्या तीन लहान मुलींकडे एक नजर टाकली, ज्यांच्या डोक्यावरून त्यांच्या वडिलांची सावली नाहीशी झाली होती. पण देवाच्या इच्छापुढे कोणाची इच्छा चालते? काही वेळाने प्रेत उचलण्यात आले. घरात गोंधळ माजला होता. आशादेवी आपल्या मुलीला मोठ्या कष्टाने सांभाळत होत्या. तिला कोणत्याही प्रकारे स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नव्हते. इथपर्यंत सगळं सुरळीत होतं, पण जसजसा दुसरा दिवस आला तसतसा आशादेवींना त्यांच्या मुलीच्या सासरच्या लोकांच्या वृत्तीत बदल जाणवू लागला. त्या जिथे बसायच्या तिथून ते लोक उठायचे. त्या कोणाशी बोलल्या तर त्यांच्याशी कोणीच बोलत नव्हते. आशादेवींना समजले नाही की हे सर्व लोक असे का करत आहेत. सर्वांचे दुःख समान होते. जर त्यांचा मुलगा गेला असेल तर आशादेवींचा तो जावईही होता. पण हे सगळे शेवटी काय होते? आशादेवींनी चौथ्या दिवशी आपल्या घरी येण्याची योजना आखली. त्या आपल्या मुलीला सांगायला गेल्या की बेटा, आता मी घरी जात आहे. तेव्हा त्यांची विहीण म्हणाली, पण निघताना तुझ्या मनूस मुलीला सोबत घेऊन जा. मला एक तरुण मुलगा होता ज्याला तिने खाल्ले आणि त्या बदल्यात तिने काय दिले? तीन मुली. त्यांचे पालनपोषण करणे आणि नंतर त्यांचे लग्न करणे ही तुमची जबाबदारी आहे आणि लाखोंचा हुंडाही द्यावा लागेल. आमच्यात तेवढी ताकद नाही. तुमच्या मुलीला आणि तिच्या मुलींना इथून घेऊन जा. त्यांना वाढवण्याची कोणतीही व्यवस्था आमच्याकडे नाही. आपल्या विहीनबाईचे बोलणे ऐकून आशादेवी थक झाल्या. तेव्हा विहीण बेडवर बसली होती. तिने आधीच त्यांना सगळं सांगितलं होतं. आशादेवींना काहीतरी बोलायचे होते की हे घर त्यांच्या मुलीचेही आहे आणि तिचाही त्यात वाटा आहे. पण त्यांची विहीण एक वाईट स्वभावाची होती. पतीच्या मृत्यूच्या चौथ्या दिवशी सर्वांनी मिळून आशादेवी आणि त्यांच्या विधवा मुलीला त्यांच्या तीन निष्पाप मुलींसह घराबाहेर काढले. आशादेवी आल्या आणि आपल्या मुलीसह बसमध्ये बसल्या. त्यामुळे त्यांना आणखी एका समस्येला सामोरे जावे लागले. त्यांची सून आणि मुलगा राघव सतत गोष्टी कथन करत होते. घरावर आधीच गरिबी आणि जबाबदाऱ्यांचं ओझं असल्याचं त्यांनी सांगितलं. अशा परिस्थितीत विधवा बहीण येथे येऊन बसली तर घरखर्च चालवणे आणखी कठीण होऊ शकते. आशादेवींनी देवासमोर शपथ घेऊन त्यांना गप्प केले. पण हे मौन घरी जाईपर्यंतच टिकेल हे त्यांना माहीत होते. मुलगा लहानपणापासूनच वाईट स्वभावाचा होता आणि आता घर चालवण्याची जबाबदारी त्याच्या हाती आली तेव्हापासून त्याने कोणाचाही आदर केला नाही.
वर घरात बसलेल्या आपल्या सुनेचीही त्यांना काळजी वाटत होती. त्यांनी आपल्या मुलीसह घरात प्रवेश केल्याने त्यांचा विचार खरा ठरला. समोर उभी असलेली सून खुर्चीवर बसली आणि म्हणाली, घ्या, ती केवळ स्वतः आली नाही तर हे संकटही सोबत घेऊन आली आहे. बरं मला सांगा, आम्हाला इकडे जेवण खायचे वांदे आहेत आणि आता आम्ही त्यांना कुठून सांभाळणार? कोणी कमावणारा आहे का? आशा देवी आपल्या मुलीसह शांतपणे त्यांच्या खोलीत गेल्या. त्यांनी आपल्या मुलीला सांगितले की तू राघव आणि त्याची पत्नी जे काही बोलेल त्यांचे काहीही ऐकू नकोस. पण घरात राहून हे कसं शक्य होतं? राघवच्या बायकोने तिच्या नणंदेला मोलकरीण समजले. तिने घरातील सर्व कामे तिच्याकडे सोपवली आणि स्वतः दिवसभर खाटा तोडत राहिली. पण यानंतरही तिला शांतता मिळाली नाही. येता जाता ती ननंदेला टोमणे मारत होती की ती त्यांच्यावर ओझे झाली आहे. तीच नाही तर राघवही ये जा करताना एकच सांगत असे की बहिणीच्या येण्याने त्याचा खर्च खूप वाढला आहे. आशादेवी हे सर्व पाहत होत्या पण काहीच करू शकत नव्हत्या. त्यांची मुलगी रात्रंदिवस रडत होती. तारुण्यात तिचे केस पांढरे होऊ लागले होते. आशादेवींनी आपल्या मुलीसाठी नाते पाहण्याचा प्रयत्न केला, पण एक गरीब आणि दुसरी तीन मुलींसह आशादेवींच्या मुलीला चांगला नवरा मिळू शकला नाही. आता आशादेवींना कळले होते की तिला भावाच्या घरी बसून आपले आयुष्य काढावे लागेल. ही बाब त्यांना आतून भेडसावत होती, पण काही उपाय दिसत नव्हता. हे विचार त्यांना रात्रंदिवस खाऊ लागले होते. एके दिवशी जेव्हा आशादेवींच्या सुनेने तिच्या ननंदेला तुटलेल्या कपाबद्दल विचारले, तेव्हा ती म्हणाली की वहिनी, हे कप माझ्याकडून फुटला आहे. तेव्हा तिच्या वहिनीने जवळच पडलेली एक चप्पल उचलून तिच्या ननंदेच्या दिशेने फेकली. तेव्हा आशादेवींना खूप दुखापत झाली, इतकं की त्यांना छातीच्या डाव्या बाजूला जोराचा धक्का जाणवू लागला. त्या अचानक छातीशी धरून खाली वाकू लागल्या. आईची अवस्था पाहून मुलगी धावत त्यांच्याकडे आली, पण सून तिरस्काराने मान हलवत खोलीत गेली. कसेतरी तिने आपली आई आशादेवी हिला जवळच्या सरकारी रुग्णालयात नेले. तिथे आशादेवी यांना हृदयविकाराचा झटका आल्याचे समजले. सरकारी खर्चाने आशादेवींवर काही दिवस उपचार सुरू होते. राघव एकदा आला आणि नंतर कामाच्या बहाण्याने त्याने हॉस्पिटलचे स्वरूपही पाहिले नाही. आशादेवींच्या मुलीने तिच्या आईची काळजी घेतली आणि तिच्या तीन लहान मुलींसह हॉस्पिटलमध्ये राहिली. काही दिवसांनी आशादेवी थोड्या बऱ्या झाल्यावर हॉस्पिटलच्या लोकांनी त्यांना डिस्चार्ज दिला आणि त्या आपल्या मुलीला घेऊन घरी आल्या. पण त्यांना पुढे काय करायचे ते त्यांनी ठरवले होते. अनेक दिवसांपासून त्या रुग्णालयात होत्या. ना त्यांच्या मुलांनी त्यांची दखल घेतली ना त्यांच्या सुनेने. आपल्या मुलीला किती त्रास होणार आहे हे त्यांना माहीत होते. त्यांना मरण्यापूर्वी आपल्या विधवा मुलीची काही व्यवस्था करायची होती, पण त्यांच्या हातात काहीच नव्हते. जर काही असेल तर ते फक्त एक घर होते जे त्यांच्या पतीने मृत्यूपूर्वी त्यांच्या नावावर केले होते.
पण राघव हे घर कोणत्याही परिस्थितीत बहिणीच्या नावावर करू देणार नाही हे त्यांना माहीत होतं. त्यांना काहीतरी करायचं होतं. गुप्तपणे मुलीच्या नावावर हे घर करावे लागेल असे त्यांना वाटत होते. एके दिवशी सकाळी राघव घरातून बाहेर पडताच आशा देवींनी कागदपत्रे घेऊन घराबाहेर पडल्या. त्यांनी कोणाला काही सांगितले नाही. त्या सरळ वकिलाच्या घराकडे निघाल्या. काही वेळाने त्या जागेची कागदपत्रे मुलीच्या नावे करून घेण्यासाठी बसल्या होत्या. वकिलाने सर्व कागदपत्रे पूर्ण केली आणि एक फाईल तयार करून त्यांना सुपूर्द करण्यात आली. त्यानुसार आता ते घर आशादेवींच्या मुलीचे होते. आशादेवींनी हातातली फाईल उचलून लपवली. या संपूर्ण प्रक्रियेत त्यांना अनेक तास लागले होते. ते वकील त्यांच्या ओळखीचे होते, त्यामुळे सर्व काम पटकन झाले. अन्यथा अशा कामांना सहसा महिने लागतात. काही वेळात घराशी संबंधित कागदपत्रे घेऊन आशादेवी घरी पोहोचल्या. घरात शिरताच त्या सावध झाल्या. घराच्या अंगणात गर्दी जमली होती. मुलं खेळत होती आणि अनेक पदार्थांच्या स्वयंपाकाचा सुगंध नाकाला भिडत होता. आशादेवी सावध झाल्या. कालच राघवने सामानाचे भाव वाढल्याने गोंधळ घातला होता. मग आज हे विविध प्रकारचे पदार्थ कसे बनवले जात आहेत आणि तेही का? तेव्हा आशादेवी सावध झाल्या. त्यांची नजर समोर खेळत असलेल्या एका मुलावर पडली. तेव्हा घरात कोण आलंय हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी एक थंड सुस्कारा सोडला. त्यांच्या सुनेचे आई वडील आले होते. सर्व बहिणी त्यांच्या मुलांसह आणि त्यांच्या पतीसह आल्या होत्या. आशादेवींना वाईट वाटले, कारण त्यांच्या मुलीला आज दिवसभर जनावरासारखे काम करावे लागले असेल. घरची परिस्थिती हलाखीची झाली होती. आशादेवींनी ती फाईल छातीशी घट धरली आणि चटकन त्या खोलीच्या दिशेने निघाल्या. पण बाकी काही नाही तर मला नमस्कार करायची गरजही वाटली नाही. आशादेवींना लवकरात लवकर कागदपत्रांची फाईल खोलीच्या आतमध्ये ठेवायची होती. पण खोलीत पोहोचण्याआधीच त्या अचानक थांबल्या. किचनच्या अगदी समोरच्या कॉटवर त्यांच्या सुनेचा भाऊ बसला होता, जो मानसिकदृष्ट्या असामान्य होता आणि त्याला कदाचित पांढरा कॉटन सूट घालून बसायला भाग पाडले गेले होते. पण धक्कादायक बाब म्हणजे आशादेवी यांची सून आपल्या भावाला आतून बाहेर आणत होती. आशादेवीचा श्वास वरच्या वर आणि खाली खाली राहिला होता. तेव्हा त्यांच्या एका सुनेच्या बहिणीने उडी मारली आणि आशादेवी यांच्याशी टक्कर दिली आणि म्हणाली, अभिनंदन काकू, आमच्या बहिणीने तुमच्या घराचा भार स्वतःवर घेतला आहे. या गरीब विधवेला थोडा आराम मिळावा म्हणून आम्ही तुमच्या मुलीचे आमच्या भावाशी लग्न करत आहोत. आशादेवीवर जणू आभाळच कोसळले होते. आपल्या सुनेचा भाऊ काही उपयोगाचा नाही हे त्यांना चांगलंच माहीत होतं. तो शुद्धीत नव्हता तर तो लग्नासारखी जबाबदारी कशी पार पाडणार? यावेळीही त्याच्या तोंडातून लाळ वाहत होती. आशादेवी तत्काळ पुढे सरकल्या आणि आपल्या सुनेला आपल्या मुलीपासून दूर ढकलले.
संपूर्ण घरात शांतता पसरली होती. काय बोलताय आई? शेवटी तुमची समस्या काय आहे? मला माहीत होते की हे काम तुमच्या येण्याआधी झाले नाही तर तुम्ही नक्कीच अडथळे निर्माण कराल. ही समस्या इथे ठेवून तुम्ही त्यात मीठ टाकले आहे. तिचे लग्न होत असेल तर देवाचे आभार माना, निदान तिला छत तरी मिळेल ना. राघव एका कोपऱ्यातून रागाने बाहेर आला होता. आशादेवीचे डोळे रक्ताने लाल झाले होते. त्यांची मुलगी रडत होती. आशादेवींनी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि अचानक वळल्या आणि कडक आवाजात म्हणाल्या की तुमच्यापैकी कोणालाही तिच्या छताची काळजी करण्याची गरज नाही. तिची आई जिवंत आहे आणि मी ते व्यवस्थापित केले आहे. आता कोणीही तिला या घरातून बाहेर काढू शकत नाही, कारण मी हे घर माझ्या मुलीला हस्तांतरित केले आहे. आशादेवींचे म्हणणे ऐकताच सर्वांना धक्काच बसला. सर्वात वाईट अवस्था राघवची झाली होती. तो डगमगत्या पावलांनी पुढे सरकला आणि म्हणाला, काय म्हणते आई? राघवने आईला प्रश्न विचारताच त्यांनी छातीवरून धरलेली फाईल राघवसमोर दिली आणि म्हणाल्या, मी खोटे बोलत नाही. या घराची कागदपत्रे मी आजच माझ्या मुलीच्या नावावर केली आहेत. आता हे घर तुझ्या बहिणीचे आहे, जिला तू इथून निघून जाण्यासाठी सतत टोमणा मारायचास. आता ती तुम्हाला इथे ठेवायचे की नाही हे ठरवेल, अशी विनंती आशादेवींच्या आवाजात होती. राघवने थरथरत्या हातांनी फाईल उचलली आणि वाचली. त्याच्या चेहऱ्याचा रंगही बदलत होता. प्रत्येकजण आपापसात कुजबुजू लागले. आशादेवींनी आपल्या मुलीला वाचवले म्हणून आनंद झाला होता, पण ही त्यांची चूक होती. अचानक राघवने हातात धरलेली फाईल जमिनीवर फेकली आणि जोरात म्हणाला, माझा या कागदपत्रांवर विश्वास नाही आणि या घरात माझ्या बहिणीचा काही वाटा आहे यावर माझा विश्वास नाही. तू आत्ताच तिच्याकडून हे घर परत घेतले नाहीस तर मी तुला मारून टाकीन. आणि त्याच्या तोंडातून शिव्या बाहेर पडू लागल्या. त्याची पत्नीही त्याला साथ देत असल्याने त्यांना थांबणे कठीण झाले होते. आई आणि मुली एकमेकांशी बोलत होत्या. तेव्हा राघवचा राग इतका वाढला की अचानक तो पुढे सरकला आणि चुलीत ठेवलेला एक मोठा लाकडाचा तुकडा उचलून थेट आईच्या दिशेने निघाला. त्याला कोणी थांबवण्याआधी किंवा आशादेवी स्वतःचा बचाव करू शकणार एवढ्यात त्याने एक मोठी जळती काठी उचलून आशादेवींच्या पायाला लावली. आजारपणामुळे आणि वयामुळे आशादेवी आधीच अशक्त झाल्या होत्या. जळत्या लाकडापासून पायाचा जोरात तडा गेला आणि आशादेवींच्या पायाचे हाड तुटले. त्या तिथेच जमिनीवर पडून राहिल्या. त्यांच्या तोंडातून वेदनादायक किंकाळ्या निघत होत्या. पण राघवचा राग अजून संपला नव्हता. तो तिच्या विधवा बहिणीकडे गेला. तीच काठी हातात घेत म्हणाला, हे घर आताच आमच्या नावावर कर, अन्यथा तो आपल्या बहिणीला आणि तिच्या तिन्ही मुलींना मारून टाकेल. असा ओरड करत त्याने आपल्या बहिणीच्या एका लहान मुलीला पकडले. आता तिच्या मुलीच्या जीवाला धोका आहे. तिने पटकन ती कागदपत्रे उचलली आणि राघवच्या हातात दिली आणि म्हणाली, मी तुला सही करून देते राघव, तू हे घर तुझ्या नावावर कर.
राघवने काठी फेकली आणि लगेच घराबाहेर पळाला. काही वेळाने तो वकिलासोबत पुन्हा घरात शिरला होता. आशादेवी यांना त्यांच्या मुलीने त्यांच्या शेजारी असलेल्या कॉटवर बसवले. पण थोडीशी हालचाल जरी झाली तरी आशादेवींच्या घशातून एक वेदनादायक किंकाळी बाहेर पडायची. त्यांच्या पायाचे हाड तुटले होते आणि त्यांना खूप वेदना होत होत्या. त्यांना हालचालही करता येत नव्हती. पण राघवने या दोन आई आणि मुलींना सोडले. तेव्हा त्याने एका साध्या कागदावर आपल्या बहिणीच्या अंगठ्याचे ठसे घेतले आणि वकिलाला सांगितले की लवकरच अशी कागदपत्रे तयार करा ज्याच्या मदतीने आईची सर्व मालमत्ता फक्त माझ्या नावावर जाईल आणि त्याच्या बहिणीला किंवा तिच्या मुलींना मालमत्तेत वाटा मिळणार नाही. त्याने सांगितले तसेच वकिलांनी केले. जेव्हा वकील आपले काम करून गेले तेव्हा राघव ओरडत घरातून निघून गेला. पण त्याची पत्नी सतत बडबडत करत होती. मग तिने आशादेवी आणि तिच्या ननंदेचे सगळे सामान फेकून दिले. तेव्हा आशादेवी यांच्या मुलीने तिचे काही कपडे आणि आईचे सामान एका पिशवीत बांधले आणि बाजूच्या घरातून रिक्षाचालकाला बोलावून घेतले. तिने आईला वेदनेने रिक्षात बसवले आणि जवळच्या शासकीय रुग्णालयात नेले. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी तुटलेल्या हाडाची तपासणी केली, जे अत्यंत वाईट अवस्थेत होते. रुग्णालयात आधीच रुग्णांची रांग लागली होती, त्यामुळे डॉक्टरांनी ऑपरेशनसाठी तारीख दिली. पण आशादेवी आणि त्यांच्या मुलीला मोठा धक्का बसला, कारण ठरलेल्या तारखेला अजून एक महिना बाकी होता. महिनाभरात आशादेवी जिवंत असतील की नाही हे सांगणे कठीण होते. आशादेवींच्या मुलीने आईला रुग्णालयातून परत आणले. आता ना त्यांना राहायला जागा होती ना दुसरी जागा होती, पण त्यांच्या झोपड्या बाकी होत्या. रिक्षावाले निघून गेल्यावर आशादेवींनी आपल्या मुलीला तिचे सामान यापैकी एका झोपडीत ठेवायला सांगितले, जेणेकरून त्यांच्या डोक्यावर छत असेल. देव कुठून तरी खाण्यापिण्याची व्यवस्था करेल. तिच्या मुलीनेही तेच केले आणि मोठ्या कष्टाने आईला आत नेले आणि तिला जमिनीवर झोपवले. हाड तुटल्यामुळे आशादेवींना खूप वेदना होत होत्या. आशादेवीची मुलगी काही वेळ गप्प बसली आणि नंतर मुलींना तिच्या आजीकडे सोडून झोपडी बाहेर गेली. काही ओळखीच्यांच्या घरातून काही पैसे आणि काही खाण्याचे साहित्य घेऊन ती परतली. तेव्हा रात्र खूप झाली होती. तिने आपल्या आईला थोडे जेवण दिले, परंतु तिला वेदना होत असल्याचे पाहून तिला एक कल्पना सुचली. आता तिची आई फार काळ जगणार नव्हती, पण जोपर्यंत आयुष्य लिहिलं होतं तोपर्यंत तिला जगायचं होतं. आता आशादेवींची मुलगी लोकांच्या घरची कामे करून काही पैसे कमवत होती, त्याच्यात त्यांचे पोट भरत होते. मात्र आशादेवींच्या पायाला इजा झाली होती. त्यांचा संपूर्ण पाय सुजला होता आणि आता त्यांची हालचाल संपली होती. त्यांना सतत ताप असायचा, जणू काही दिवसांची त्या पाहुण्या आहेत असे त्यांना वाटायचे.
वेदनेने त्यांचा आक्रोश ऐकून तिथून जाणारे लोक थक्क झाले होते. आशा देवींची अशी अवस्था पाहून त्यांना खूप वाईट वाटत होते की मुलगा असूनही आई या अवस्थेत झोपडीत पडून आहे. ऑपरेशनची तारीख यायला अजून काही वेळ बाकी होता, पण आशा देवी फार काळ थांबू शकल्या नाहीत. एके दिवशी त्यांची मुलगी सकाळी कामावर जाण्यासाठी उठली तेव्हा तिने आईकडे पाहिले. त्यांचे डोळे उघडे होते. ती पटकन आईकडे आली, पण खूप उशीर झाला होता. आशा देवीचा श्वास थांबला होता आणि त्या हे जग सोडून गेल्या होत्या. आशा देवींच्या मुलीने तिच्या बोटांनी आईचे डोळे बंद केले आणि मोठ्याने रडायला लागली. आईला वाचवण्याचे तिचे सर्व प्रयत्न अयशस्वी ठरले होते. कितीतरी वेळ ती झोपडीत रडत राहिली, पण शेवटी तिला तिच्या आईच्या अंत्यसंस्काराची व्यवस्था करावी लागली आणि ती एक स्त्री होती आणि हे सर्व एकटी करू शकत नव्हती. तिला झोपडीतून बाहेर येण्यास भाग पडले. ती तिच्या भाऊ राघवच्या घराकडे निघाली. काही वेळाने ती भावाच्या घरासमोर पोहोचली. तिला माहीत होते की ती आत गेल्यावर तिला पहिली गोष्ट ऐकू येईल की ती पैसे मागायला आली आहे. पण शेवटी हिंमत एकवटून तिने घराचा दरवाजा उघडला आणि आत शिरली. तिला घराबद्दल काहीतरी विचित्र वाटले. घरभर भांडी विखुरलेली होती, खूप घाण होती आणि आतून कोणाच्या तरी किंचाळण्याचे आवाज येत होते. आशादेवींची मुलगी इकडे तिकडे बघत पुढे सरकली. ती तिच्या भावाचा शोध घेत होती. ती खोलीत पोहोचताच तिला मोठा धक्काच बसला. समोर कॉटवर एक अशक्त शरीर पडलेले होते. तोंडातून जोर जोरात आवाज येत होते. आशा देवीची मुलगी पुढे बघून थक्क झाली. तो तिचा भाऊ राघव होता. राघवने बहिणीला पाहिल्यावर त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जेव्हा त्याच्या बहिणीने लक्ष दिले तेव्हा तिला कळले की राघवला अर्धांगवायू झाला होता आणि तरुणपणातही तो शंभर वर्षांच्या माणसासारखा दिसत होता. ती तिच्या भावाजवळ उभी होती तेव्हा अचानक त्याची पत्नी आत आली. तिच्या नणंदेला पाहताच ती हैराण झाली. मग अचानक ती पुढे सरकली आणि रडत राघवच्या बहिणीच्या पाया पडू लागली आणि म्हणाली, आम्हाला माफ करा. ज्या दिवसापासून तुम्हाला आणि आईंना या घरातून हाकलून दिले तेव्हापासून आम्हाला संकटांनी घेरले आहे. तुमच्या भावाला अचानक अर्धांगवायूचा झटका आला आणि डॉक्टरांनी प्रतिसाद दिला आहे. घरात जेवणाची कमतरता आहे आणि आम्ही काहीही करू शकत नाही. कृपया आम्हाला माफ करा आणि राघवला माफ करा जेणेकरून तो बरा होईल. राघवच्या बहिणीच्या डोळ्यात अश्रू होते. तेव्हा तिने तुटलेल्या मनाने आपल्या भावाला आणि पत्नीला सांगितले की तिची क्षमा करणारी आई देखील आता राहिली नाही आणि ती तिच्या अंत्यसंस्कारासाठी इथे आली होती. तेव्हा राघव ढसाढसा रडायला लागला, पण आता रडून उपयोग नव्हता. आशा देवींच्या मुलीने स्थानिक लोकांच्या मदतीने तिच्या आईचे अंतिम संस्कार केले आणि ती स्वतः आश्रमात गेली. पण आपल्या जीवनाची शिक्षा भोगण्यासाठी तो पलंगावर पडून राहिला. तर मित्रांनो, या कथेबद्दल तुमचे काय मत आहे? मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आपली ही कथा आवडली असेल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
आणि अजून आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.